काम करताय. भगवंत तुम्हाला अशीच प्रत्येक गोष्ट सामर्थ्य देव आणि तुमच्याकडून चांगलं कार्य घडो ही माझी इच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
शुभेच्छा सुद्धा दिल्यात, म्हणून धन्यवाद. या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित असलेले यूट्यूबचे सुपरस्टार शुभम, असं नावच शुभ आहे, नावाचं शुभम आहे, असा यंगस्टार यूट्यूबचे सुपरस्टार शुभम दादा या ठिकाणी आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी सोनीताई आता थोड्या वेळापूर्वी त्यांच्या ज्या यूट्यूबवरील काही क्लिप आहेत त्या बघितल्या, त्या अतिशय सुंदर. या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आमचे इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार प्रतिनिधी सुद्धा उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी
सगळ्यांना नमस्कार. आवाज येतोय का पहिले? चला, जय Maharashtra. आवाज नाही आला. जय Maharashtra. दारोदारी जायचंय, दारोदारी जाऊन आपल्याला सांगायचंय की शासन आपल्या दारी ही योजना आहे. याच्यावरती जाऊन सगळ्यांना सांगितलेलं आहे की शासन आपल्या दारी ह्याच्यामध्ये भरपूर योजना आहेत, याचा प्रत्यक्षात सगळ्यांनी लाभ घ्यावा. मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून तसेच लाडके आपले श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज शासन आपल्या दारी येऊ शकता आणि लगेच ऑन the spot तुम्हाला दाखले म्हणा, सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच एका दिवसामध्ये मिळतील.
धन्यवाद मॅडम. अतिशय सुस्पष्ट आणि कणखर आवाजामध्ये 5 वाजेपर्यंत या ठिकाणी तमाम गर्दी होईल आणि या योजनेचा नक्कीच ते लाभ घेतील अशी आम्हाला खात्री आहे. ग्वाही आहे. आमचं अभियानाचं ते बळ मिळतं. धन्यवाद आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा. या ठिकाणी आमचे पाटील साहेब यांच्या परवानगी.
व्यवसायांना परवाना देणे.
तर PM स्वनिधीचा टार्गेट पूर्ण करायला इकडे जास्त सहकार्य.
शासन आपल्या दारी जे लाभार्थी आहेत त्यांना आज लाभ भेटत आहे, काय सांगाल आपण?
शासन आपल्या दारी हा अतिशय Maharashtra शासन आणि भारत सरकारचा स्तुत्य कार्यक्रम आहे. यांच्यामार्फत लाभार्थ्यांना आपण एकत्रित एका छताखाली शासनाच्या सर्व योजनांचा लाभ देतोय. जसं की आता आपणच पाहिलं की काही नागरिकांना रेशन कार्डच्या बाबतीत किंवा दाखल्यांच्या बाबतीत इथं तत्परतेने इथल्या इथे एका छताखाली सगळे दाखले मिळालेले आहेत. या कार्यक्रमामुळे जे लाभार्थी राहिलेले आहेत किंवा जे लाभार्थ्यांना चकरा माराव्या लागतात शासकीय कार्यालयात, ते एका छताखाली सर्व महानगरपालिका, तहसील ऑफिस, MSCB, महामंडळे यांचे सर्व प्रकारचे दाखले आणि सर्व प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ इथे मिळत आहे.
नमस्कार, मी गेले 10 वर्षापासून या एरियामध्ये राहतो. मला काल हे पॅम्पलेट मिळालं की शासन आपल्या दारीचं, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि मॅडमनी हे जो उपक्रम चालू केला आहे त्याबद्दल मॅडमचा आणि शासनाचा मी खूप आभारी आहे. कारण रेशनच्या दुकानामध्ये मी 3-4 वेळा फेऱ्या मारल्या, माझं काही काम होत नव्हतं. आज या उद्या या, साहेब कुठे इकडे बाहेर गेलेत. तर आज मला समोरून असा फोन आला की बुवा तुमच्यासाठी शासन तुमच्या दरवाज्यात आलं आहे, तर तुम्ही इकडे या आणि तुमचं काम एका मिनिटामध्ये होऊन जाईल. तर इथं आलो आणि माझं एका मिनिटामध्ये व्हेरिफिकेशन झालं आणि माझं काम झालं. त्याबद्दल मी मॅडमचं आणि शासनाचं धन्यवाद देतो. Thank you.